Audio Jungle.
दलित व महिलांवरील हल्ले अन्यायकारक असून समाजाच्या मूलभूत मूल्यांना तडा देणारे आहेत. अशा घटनांना कठोरातील कठोर शिक्षा झाली पाहिजे, अन्यथा सामाजिक सलोखा धोक्यात येईल, असे स्पष्ट मत प्राध्यापक विकी घायतडक यांनी व्यक्त केले. जामखेड तालुक्यातील नान्नज येथे झालेल्या घटनेमध्ये महिलांवर झालेल्या भ्याड हल्ल्यामध्ये जे आरोपी आहेत, आरोपी मोकाट फिरत आहेत, त्यांना लवकरात लवकर अटक करून कठोरातील कठोर शिक्षा व्हावी, यासाठी जामखेड येथे आंबेडकरी चळवळीतील नागरिकांनी पोलीस स्टेशन येथे निषेध व्यक्त करत निवेदन दिले आहे. यावेळी बोलताना प्राचार्य घायतडक यांनी सांगितले की समानतेच्या समाजासाठी अन्यायाविरुद्ध ठामपणे उभे राहणे ही काळाची गरज आहे.
त्या महिला सगळ्या दवाखान्यात चालली होती गाडी, दवाखान्यात चाललेली गाडी अडवून मारहाण करण्यात आली. जामखेडमध्ये माझ्या मते ही पहिलीच घटना की घरच्यांवर बी महिलांवर बी अन्याय झालेला. तुमच्या दम आहे तर समक्ष येऊन लढा ना. आंध्रात तुम्ही हल्ले करता, गाडी अडवून हल्ले करता, ही कोणती प्रथा आहे? दलित समाजामध्ये, बहुजन समाजामध्ये 100 गट असू द्या, परंतु हल्ला झाल्यानंतर आम्ही सगळे एकत्र आहोत. या माध्यमातून मी पुढच्या हल्ले करायला इशारा देतो की जर हल्ले दहशतगिरीचं वातावरण जर बंद नाही केलं तर त्याचे गंभीर परिणाम भुगतावे लागतील आणि प्रशासनाने या प्रकरणाची वेगळ्या पद्धतीने दखल घ्यावी.
महिला भगिनी आल्या त्यांना सुद्धा त्यांनी सोडलं नाही, त्यांच्यावर सुद्धा त्यांनी शस्त्रांनी हल्ला केलेला आहे. तर हे जे हल्लेखोर आहेत पहिलेच त्यांच्यावरती अनेक गुन्हे दाखल आहेत आणि ते एक वेगळ्या प्रकारे संघटित असून त्यांना त्यांचा म्होरके आगळेवेगळे कोणी असतील आम्हाला माहीत नाही, पण येणाऱ्या काळामध्ये कोण असेल त्यांनी समाजासमोर आणि तालुक्यासमोर हे प्रशासनाने त्यांना समोर आणण्याची गरज आहे. आणि ह्या घटनेमुळं समाजामध्ये एक आक्रमकची भूमिका इथं निर्माण झालेली आहे.
प्लॅनिंग करून तसा तो त्या ठिकाणी हल्ला केलेला आहे. त्याच्यात काही महिलांवर सुद्धा त्यांच्या केसाला धरू धरू काहीतरी मारले गेलेले आहे. त्यांच्यावर अशा पद्धतीने चाकू, कोयते, तलवारी, दांडके अशा हत्यारांचा त्यांनी वापर केलेला आहे. खरं तर वास्तविक पाहता या लोकांना लवकरात लवकर पोलीस प्रशासनानं त्यांना अटक करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करावेत. खरं तर या माध्यमातूनच खरं तर याला वाव मिळाला जातो.
एवढ्या लेकरांना का मारलं बायांना? आज त्या पुरीला मन का नाही, एकीचा हात तुटला, त्यांनी काय लायसन काढलं का बायाला मारायचं?
भांडणं होतात मग का बायाला मारतात का? आज त्या पोरीला एक मान करायला नाही जागेवर, आणि वय तरी तिचे 5 तिसरीला पोर गई. आज त्या बाईने काय करायचं आयुष्याचं पुढं? ह्यांची झाली मज्जा, दुसरीला हातच नाही, दोन्हीचे दोन्ही बी बाया मारले त्यांनी. मध्ये काय जात नाही का माणूस? जायला पाहिजे ना. बायाला का मारता तुम्ही? बायावर हात टाकायला तुम्हाला हिंमत कशी काय झाली?
2-3 महिला सुद्धा हे झालेले, जखमी झालेले आहेत. तर हे महिलावर जे असे अन्याय झालेले आहेत आणि 7-8 पुरुषांनी त्यांच्यावर हल्ला केलेला आहे. तर असा हल्ला होऊ नये. तरी मी आमच्या या समाज बांधवाच्या वतीने व भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने निषेध व्यक्त करते. आणि जर या हरामखोरांना जर तातडीने अटक नाही केली तर खरोखरच आम्ही या जामखेड शहरामध्ये आंदोलन करू आणि जामखेड बंदचं आम्ही आश्वासन देतो भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने.
बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क पप्पूभाई सय्यद 9226181243, अजय अवसरे 93705346.